सह्याद्री इथले डोंगर म्हणजे केवळ पर्वत नाहीत, तर हे एक गूढ पुस्तक आहे आणि त्या पुस्तकात आज आपण एक नवीन पान उघडणार आहोत, म्हणजेच गॉड्स व्हॅलीमध्ये असलेला काळू वॉटरफॉल. सकाळची थोडीशी धुंद हवा, बाईकवर लागणारं गार वारं आणि डोंगर माथ्यावरची ही वाट. जसजशी ही वाट पुढे सरकली तसतसं घाटाच्या गटांगळ्या सुरू झाल्या आणि मध्येच आमची नजर गेली एकदम शांत आणि सुंदर असलेल्या एका तलावाकडे. माळशेज घाटातला हा बोगदा जणू की आम्हाला डोंगराच्या पोटातून वाट काढून देत होता. धबधब्याच्या दिशेने जंगलात चालताना पावलांखालची माती, आजूबाजूची हिरवळ आणि मित्रांची धमाल गप्पा, सगळं काही एक वेगळीच एनर्जी देत होतं. आणि मग आमच्या दृष्टीस पडला अलमायटी असा काळू वॉटरफॉल. तर ही होती आमची आजची सफर, पण ती कशी झाली आता सविस्तर बघूया.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया! नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा दिवस थोडा स्पेशल होणार आहे, कारण दोन हजार पंचवीसच्या मान्सूनचा आपला पहिला ट्रेक होणार आहे आज. आणि मागच्या काही दिवसात पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे सगळीकडे हरियाली आलेली आहे. आणि आज दिनांक आहे एकतीस मे आणि सकाळचे सात वाजलेले आहेत. आपण तीस मेला रात्री लेण्याद्री इथं आलोत, कारण आपल्याला जायचं आहे आज काळू वॉटरफॉलला. आणि आपण इथं यात्री निवासमध्ये काल मुक्काम केला आहे.
भक्तनिवास क्रमांक दोन, लेण्याद्री गणपती.
हां, लेण्याद्री गणपती भक्तनिवास दोन इथं आपण मुक्काम केला आहे गोळेगाव इथे. आणि आपले आज आजचे आपले पहिले पाहुणे आहेत आपल्या ट्रेक लीडर वैभव दादा, आणि त्यांची कार आहे ही वेगन आर वेगन. दुसरे मेंबर आहेत सुरेश दादा, welcome to the video. अजून आपल्यासोबत आहेत प्रितीश दादा निंबाळकर. हॅलो प्रितीश. अजून आपल्यासोबत आहेत साईनाथ दादा the builder. अजून आपल्यासोबत आहेत मिस्टर बाळाजी पाटील आणि अजून आहेत आपल्यासोबत गव्हाणे कृष्णकांत.
कृष्णकांत,
परत आहेत आपल्यासोबत सिद्धेश दादा नेवगी आणि आशुतोष दादा थोरात The big bull.
सिद्धेश नेवगी. परत आणि दुसरं नाव नको मला.
आणि एक अजून सुंदर दृश्य दाखवतो तुम्हाला. हे आहे भक्तनिवास आणि भक्तनिवासाच्या पण डाव्या साईडला बघू शकता एक तुम्हाला डोंगर दिसेल. आणि इथे आपला आहे लेण्याद्री गणपती, जो की अष्टविनायकापैकी एक आहे. सनराईज पण झालेला आहे. तर चला आता आपण निघू, गाडीमध्ये बसू आणि आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आपल्याला नाश्ता करायला जायचं आहे आता. अजून एक दादा आहेत आपल्यासोबत, नाव माहीत नाही दादा, काय नाव?
विकास चव्हाण, कोल्हापूर.
विकास, कोल्हापूरचे आहेत. आणि अजून एक आहेत शिवम दादा. स्वागत आहे चॅनलमध्ये. माळशेज घाटामधला एक सुंदर दृश्य बघण्यासाठी आपण इथं थांबलो आहोत. गाडी थांबली, पोरं थांबले तिथं जराशे, हे बघा पोरं थांबलेत. तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता जरासा. हे सगळे पोरं आहेत आणि व्ह्यू बघा तुम्ही.
सुंदर व्ह्यू दिसत आहे, अशक्य सुंदर सह्याद्री तुम्हाला इथं पूर्ण दर्शन दिसत आहे. आणि असंच आपण हे आपल्या गाड्या आहेत सगळ्या, आता सगळ्या गाड्या आहेत आणि आपण सूरज भाऊ फोटो काढतायत. अजून एक छोटासा ब्रेक घेतलाय आपण, कारण की आपल्याला आपल्या समोर दिसत आहे किल्ले हडसर. हे बघा, हा आहे किल्ले हडसर. ठीक आहे, बाकीची सह्याद्री पर्वतमाळा पण आहे, समोर पण दिसत आहे तुम्हाला पर्वत. आणि आत्ता आपण घाटातून आलो आहोत खाली. खतरनाक असा घाट होता, खूप छान वाटलं घाटामध्ये. प्री मान्सून सुरू झाला आहे आणि इथं बघू शकतो तुम्ही झाडी उगवायला सुरुवात झाली आहे आणि हिरवळ पण तुम्हाला दिसून येणार आता बऱ्यापैकी.
या ठिकाणी आम्ही आज नाश्ता सेंटरला थांबलेलो होतो आणि दोन स्पेशल चहा.
दोन नाही येईल कडू सगळेच.
ओके, त्यातला हा खतरनाक स्पेशल चहा
खतरनाक माणूस अरे गप रे.
आणि पिताना Ashutosh. Yes, I am taking ज्याचा कॅमेरा येतो.
थांब रे, थांब.
ओके, चाय गरम, चाय गरम ले लो. चालेल, बास झालं, जमत नाही त्यामुळे मी बंद करतोय.
तर मंडळी, आपण सध्या आता जे नाश्ता करायला थांबलोय तिथं हॉटेल सद्गुरू स्पेशल कोल्हापुरी मिसळ हाऊस आहे आणि खूप छान असा नाश्ता झाला आहे आपला इथं. आणि शेवटचा आपण चहानं गोड शेवट करत आहोत नाश्त्याचा.
संपलाय माझा.
आहे चहा आहे याच्यामध्ये,
दाखव.
हे बघा चहा आहे याच्यामध्ये.
पांडेजी कसा चहा?
सगळी आपली कंपनी सगळी. कसं वाटतंय पोरांना? कोणी तर बोला. छान वाटतंय, छान वाटतंय.
तुझ्यासोबत खूपच वाटतंय चांगलं.
<laughs> बाबा. तर भेटू रस्त्यामध्ये. असे अपडेट आले आहेत की वॉटरफॉलला पाणी कमी आहे, तर जास्त होप्स नका ठेवू.
सकाळी जास्त पाणी असण्याची शक्यता आहे.
नाही,
आता हे तिथं गेल्यावर कळेल आपल्याला.
आपल्याला ट्रान्झिशन व्हिडिओ करायचा आहे, प्री मान्सून आणि आफ्टर मान्सून, म्हणून आपण
ट्रान्झिशन व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा, हे महत्त्वाचं आहे. आता एक छोटीशी दुर्घटना घडलेली आहे इथं आणि सुरेश दादाचा फोन कसा तरी खाली पडलेला आहे.
बघू आपण त्याला काय झालं आहे का.
काय झालं आहे का बघू. हा, नशिबानं काही झालं नाही त्याला.
वाचला आहे, वाचला.
चला आता कृष्णा बिल पे करत आहे. कृष्णा, कसं वाटत आहे तुला बिल पे करताना?
छान वाटतं बा.
असं छातीवर दगड ठेवून करत नाहीस ना?
किती देऊ बस का?
अरे रडू नकोस, काय विषय नाही. तीनच द्या, तीनच द्या. हो, अशक्य सुंदर सह्याद्रीचं दृश्य बघण्यासाठी अजून एकदा आपण सज्ज झालेलो आहोत. आणि बघा समोर पूर्ण डोंगर आहे, पण ढग आणि धुक्यामुळे तुम्हाला काहीच दिसत नाही इथं. मग किती सुंदर नजारा आहे. आपण जुन्नरमध्येच आहोत सध्या, जुन्नर तालुक्यात. आणि समोर पण एक डोंगर आहे आणि सध्या इथं फोटोशूट सुरू आहे.
हा आहे माळशेज घाट, निसर्गप्रेमी, ट्रेकर्स आणि बायकर लोकांचा फेवरेट मान्सून स्पॉट. एकीकडे खोल दरी आणि दुसरीकडे दगडात कोरलेले धबधबे आणि मधोमध वाट काढणारा हा प्रसिद्ध माळशेजचा बोगदा.
आपण सध्या माळशेज घाटामध्ये आहोत. हे टनल क्रॉस केलं आहे छोटंसं आपण, आणि क्रॉस करून आपण इथं गाड्या पार्क केल्या आहेत. आणि हे बघा दृश्य. आता आपण फोटो काढू जरा. Boy smile.
चांगल्या बोले.
कधी घाट चढणारा तर कधी खोल दऱ्यांच्या बाजूने वळण घेणारा हा रस्ता. पण या हिरवळीच्या संगतीत गाडी चालवताना थकवा काय ते विसरूनच जावे.
तर मित्रांनो, आत्ताच्या माहितीनुसार आपण गाववाल्यांना विचारले आणि ते म्हणले वॉटरफॉलला पाणी आहे. अजून एक फोन पडलेला आहे इथे, मित्राचा फोन फोन पडलेला आहे, कंटेंट भेटलेला आहे.
कंटेंट भेटलेला आहे, माझा नाही फोन.
खूप सुंदर असे दृश्य बघायला भेटत आहेत आपल्याला इथं. तर मित्रांनो, जरी पाणी असेल नसेल काही हे पडत पडत नाही, तुम्ही इथं नक्की या, रिकमेंड करतो मी शंभर टक्के प्लेस. तर आपल्याला असा एक ऑफ रोड लागलेला आहे, खडतर रस्ता सुरू झाला आहे. म्हणजे आपण ट्रेक स्टार्ट पॉईंटच्या एकदम जवळ आलेलो आहोत. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी, माझ्या डाव्या साईडला एक सुंदर असा डोंगर तुम्हाला दिसेल. हे बघा, हा जो आहे ना दिसत तुम्हाला, तर हा आहे आपला हरिश्चंद्रगड. बघा किती सुंदर दिसत आहे किल्ला. आणि ही बाकीची पण पर्वतरांग. आणि या साईडला कुठेतरी भैरवगड पण आहे, पण सध्या एक्झॅक्ट लोकेशन नाही कळत आहे आपल्याला धुक्यामुळं. तर मित्रांनो,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. तर तीन साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आणि फोटो फोटो सेशन नंतर फायनली आपण ट्रेक सुरू केला आहे. ट्रेक म्हणण्यापेक्षा थोडंसं चालणार आहे दोन अडीच किलोमीटर, कारण तीन साडेतीन किलोमीटर तर गाडी आपण असे रेटत आणली ट्रेकच्या रस्त्यानं.
रेटत आणलेले आहे.
आणि तशीच वेगनार पण घेऊन आलोय तशीच आपण लॉर्ड वेगनार. आणि ट्रेक आपण सुरू केलाय आता. आणि हे आपली गँग, बॉय बॉय,
चांगला बोले.
चला अकरा लोक आहेत आपण आता सध्या. आणि सुरुवात करू केलेली आहे. चला रस्त्यामध्ये भेटू आता, थोडे थोडे शॉट घेत.
वॅगनर आले असते आपली दोन. सौरभ आणि I am Siddhesh या दोघांच्यावर
I am Siddhesh Walchand Saurabh, I am Siddhesh.
Yes.
आपण बॉटल पण सोबत घेतलेली आहे अशी, ठीक आहे, पण ही परत घेऊन जाणार आहेत आपण, ठीक आहे, कारण
ही परत घेऊन येणार आहे. ओ नाही काय, सरडा सरडा
कचरा करायचा नाही आपल्याला इथे. कुठे आहे सरडा?
कुठे गेला की चल.
गेला लाकडामध्ये गेला आहे सरडा. हा रस्त्यानं ट्रेक सुरू झालेला आहे केव्हाचा, दहा मिनिट झाले आणि रस्त्यात एक सुंदर दृश्य अजून दिसत आहे हरिश्चंद्रगडाचा आपल्या समोर.
हरिश्चंद्रगडावर आलेलो आम्ही. हरिश्चंद्रगड पांडे म्हणजे मागचा आहे.
नाही रे भाई, हरिश्चंद्रगड हे आहे. मित्रांनो, काळू वॉटरफॉलचं दृश्य आपल्याला दिसलं आहे इथे. वॉटरफॉलला पाणी खूप कमी आहे, तिथं बघू शकता तुम्ही, एवढं पाणी आलंय, अर्ध्याच्या वर पाणी वर उडत चाललंय वापस. रिव्हर्स वॉटरफॉल क्रिएट झाला याचा. इथं एक छोटी छोटी धार सुरू आहे. मग ठीक आहे, पडायला पडायला थोडं पाणी आहे इथं. बघा इथं बघा, तुम्हाला झूम करून दाखवू का? झूम करतो मी, हे बघा, तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल इथं, कारण आता आपल्याला एक नदी क्रॉस करायची आहे, जी की पीक मान्सूनला एकदम डेंजर असते क्रॉस करण्यासाठी. सध्या पाऊस नाही झालेला काही इथं, म्हणजे झालाय पाऊस पण पाणी कमी आहे, त्यामुळं आपण अशीच क्रॉस करू शकतो ती. तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो अजून एकदा वॉटरफॉलचा. हे बघा, हे आहे काळू वॉटरफॉल. बघा इथं वॉटरफॉल आहे आणि इथपर्यंत गाड्या आल्यात, म्हणजे स्प्लेंडर पण आहे, लॉर्ड आहे भाई ती, लॉर्ड स्प्लेंडर आहे ती. तर म्हणजे जर प्रो रायडर असाल तुम्ही, ऑफरोडिंगचे मास्टर असाल, तर इथपर्यंत गाडी येते, पाच मिनिटात तुम्हाला वॉटरफॉल दिसते. असं पण करू शकता. पण आम्ही मागच लावली होती गाडी. आणि हीच आहे ती रिव्हर जी की क्रॉस करायची आपल्याला. पाणी सध्या कमी आहे म्हणून आपण अशी क्रॉस करू, नाहीतर इथं रॅपलिंग टाईप लोक चार्जेस घेतात क्रॉस करायला रिव्हर. तर असा विषय. चला करू आपण. पाणी शुद्ध आहे असं मी म्हणत नाही. चला आता रिव्हर क्रॉसिंग. चला चला, छोटीशी रिव्हर क्रॉस करू आपण. आई ग, क्रॉस केलेली आहे. गँग फोटो काढत आहे सध्या, त्यांना जॉईन करू आपण. हे बघा, हे काळू वॉटरफॉलचं पूर्ण दृश्य आहे इथं. आपण पुढे जाऊ, मागं फोटोग्राफी सुरू आहे मित्रांची.
आणि this is all about Kalu waterfall. He river जे की आपण आत्ताच बोललो, क्रॉस करायला थोडी डिफिकल्ट आहे पावसाच्या टाईमला. आणि आता पुढे जाऊ जरासं जरासं कॅलिस्थेनिक्स नाही म्हणता येणार, एन्डुरन्स टेस्ट घेऊ आपण. वो चल मित्रा पुढे गेले का गावाने पुढे? चला मग, चला आता पुढं. मित्र पुढे गेले आहेत आपले. एन्डुरन्स मारू आपण. हो हो दिसे ना की. तर आपण सध्याच्या पॉईंटला आलो आहोत. वरून पाणी पडते असं स्टेपमध्ये आणि इथून खाली. जर जोराचा पाऊस असेल तर तर मे बी या पॉईंटला येणं पण शक्य नसणार, कारण इथं पण भरून पाणी असणार. आता पाणी नाही म्हणून आपण इथून चालू शकतोय. ठीक आहे, प्रवास थोडा खडतर आहे, दगडा दगडावून चालावं लागत आहे. ठीक आहे, हां चला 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 चला. तर हे पॅच क्रॉस करू आता आपण. इथं पाय, इथं पाय, then इथं, इथून डायरेक्ट इथं, इथं असं करत क्रॉस केला आहे. हां, तर हे आहे एकंदरीत काळू वॉटरफॉलचं दृश्य. तर एकदम तिथून पाणी पडतंय. नंतर अशी दुसरी स्टेप सुरू होती, अशी तिसरी स्टेप, आणि असं जोरात पाणी वाहतं इथून खाली जाऊन एकदम पूर्ण याचा वाईट व्ह्यू दिसतो तुम्हाला. सध्या नाही पाणी. फायनली तो स्पॉट आलेला आहे आणि एकदम दृश्य समोर आहे, शेवटचा स्पॉट. आणि तिथं बघा तुम्ही, पाणी उडत आहे एकदम हवेत. झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसतंय का पाणी असं यायले आणि वर चाललंय अर्ध्याच्या वर. अकरापैकी चार पोरं इथं आहेत. पहिला आहे प्रतीश. हाय प्रतीश, तोंड धुतलं आहे त्यानं पण. दुसरा आहे कृष्णा. हाय कृष्णा. तिसरा आहे वैभव दादा. हाय वैभव. आणि चौथा आहे मी स्वतः. तर आपण चार हाय, आपण चौघे इथपर्यंत आलो आहेत. बाकीच्या मागेच आहेत, अर्धा किलोमीटर. येणार आहेत का नाही माहिती नाही, आपण तर येऊन पोचलो इथं. तर मंडळी, आपण काळू वॉटरफॉलच्या एकदम खाली आहोत आता सध्या, आणि हा व्लॉग आपण इथंच थांबवतोय. तर व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, आणि काही इम्प्रूव्हमेंट करायचे असतील तर त्या पण सांगा. पाणी तुम्ही बघू शकता, एवढं पाणी आहे सध्या वॉटरफॉलला, आणि एका महिन्यामध्ये हा वॉटरफॉल खूप चांगला दिसणार आहे. तर तुम्ही मान्सूनमध्ये नक्की या इथे, फक्त अं, काळजी तेवढी घ्या, कारण थोडा रिस्की आहे. ठीक आहे, तर हा ब्लॉग आपण इथं थांबवतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत मान्सून दोन हजार पंचवीससाठी. Thank you for watching the video. भेटू पुढच्या वेळेस. Till then bye, take care.